Aroli Ramtek विधानसभा, कामठी विधानसभा दोन्ही क्षेत्रात रविवारी लिंबाच्या आकाराची गारपीट पडल्याने व त्याचा पाऊस आल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला दिसून येत आहे. गहू, चणा, कापूस, मिरची, तूर इतर भाजीपाले गारपीट पावसामुळे मोठ्या प्रमाणात यांचं नुकसान झालं आहे. शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडून चिंताग्रस्त झाला असल्याचं दिसून येत आहे. शासनाचे कर्मचारी अधिकारी सर्वे करायला किती वेळ व कुंभकर्णी झोपेतून कधी जागतील असा प्रश्न जनमानसात निर्माण होत आहे, ज्यावर सीएम शिंदे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
राम मंदिर दर्शन घेऊन खूप समाधान, आनंद वाटला. म्हणजे इथं येण्याची संधी आणि भाग्य लाभलं. खरं म्हणजे खूप परिसर पाहिला, किती हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि इथं आता दर्शन घेऊन हे दर्शन झालं, आता अयोध्येचं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे फार बघितलं इथे सगळं, म्हणजे एक व्हायब्रेशन आहे, एक खूप असं जागृत हे देवस्थान या ठिकाणी त्याचा अनुभव येतोय. बिलकुल यामध्ये राज्य सरकार पुढाकार घेईल आणि आपले आमदार आशिष जयस्वाल त्याचा पाठपुरावा करतायत, खासदार आपले तुमाने पाठपुरावा करतायत आणि मला वाटतं याच्यासाठी काही या कामासाठी, विकासासाठी काही कमी पडू दिलं जाणार नाही. शेवटी प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्यामुळे नक्की काही कमी पड. हे सरकार बळीराजाचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. म्हणून आपल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत असे अनेक निर्णय घेतले जे यापूर्वी कधी घेतले नव्हते. मग नुकसान भरपाई देण्याचे निर्णय असतील, NDRFच्या दुप्पट निर्णय आपण घेतले, 2 हेक्टरची मर्यादा 3 हेक्टर वाढवली, शेतकऱ्यांना केंद्राप्रमाणे मोदी साहेबांचे 6,000 तसे 6,000 आपण दिले, पीक विमा 1 रुपयात दिली आणि हे नुकसान भरपाई देखील देताना कधी सरकारने हात आखडता घेतला नाही. आता जे गारपीट अवकाळी झालेलं आहे, शेतकऱ्यांना त्याची मदत मिळेल, शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही.
Maharashtra TV 24 news करिता अरोली प्रतिनिधी गौरी गणेश बोरकरची report.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school facilities, library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.